जळगावातील रेल्वे अपघातात आतापर्यंत तेरा जणांचा मृत्यू. रेल्वेत आग लागल्याची अफवा पसरल्यानं प्रवाशांच्या उड्या. मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उद्या नाशिक दौऱ्यावर. सहकार परिषदेला राहणार उपस्थित. सहकार क्षेत्रासाठी काही घोषणा करतात का याकडे लक्ष. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त दोन्ही शिवसेनेकडून मेळाव्यांचं आयोजन. शिंदेच्या शिवसेनेचा बीकेसी मैदानात तर ठाकरेंच्या सेनेचा अंधेरीत मेळावा होणार. बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त शिवसैनिकांकडून अभिवादन. Uddhav Thackeray, आदित्य ठाकरेंनी कुलाब्यातील पुतळ्याला केलं अभिवादन. अनिल देसाई, अरविंद सावंत, पेडणेकरांचीही उपस्थिती. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आजपासून तीन दिवसीय नाशिक दौऱ्यावर. आगामी निवडणुकांच्या तोंडावर राजकीय आढावा घेणार. आगामी काळात राज्यात एकही कत्तलखाना ठेवणार नाही, नितेश राणेंचा हल्लाबोल. सेक्युलर शब्द संविधानात नसल्याचाही दावा. खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडच्या जामिनावर आज सुनावणी. केज कोर्टात कराडच्या अर्जावर सुनावणी होणार.